अतिशय पवित्र मानल्या जाणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. श्री दत्त स्वामींच्या पालखीचे देखील या महिन्यात तालुक्यात आगमन होत असते. या पालखीचे तालुक्यात ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात येऊन धार्मिक कार्यक्रम पार पडतात. तालुक्यातील केपानगर येथे महानुभावपंथीय भाविक दत्ता गोसावी यांच्या हस्ते पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. श्री क्षेत्र माहूर येथून श्री दत्त स्वामींच्या पादुका एका पालखीत येऊन दोन जानेवारी रोजी ही दिंडी मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी या पालखीचे भाविकांकडून भव्य दिव्य स्वागत झाल्यानंतर मकर संक्रांतच्या मुहूर्तावर ही पालखी केपानगर येथे पोहोचली. यावेळी स्थानिक महानुभाव पंथीय भाविक व दत्तात्रय गोसावी यांच्या हस्ते पालखीचे स्वागत करण्यात येऊन विविध धार्मिक विधी पार पाडण्यात आल्या. यावेळी केपानगरमधून श्री दत्त पादुकांची छोटीशी मिरवणूक काढण्यात आली.
श्री दत्तात्रय महाराज की जय. मासातील मार्गशीर्ष मास हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यातच त्रेतायुगात अवतार, विद्यमान अवतार, आजही विद्यमान अवतार असणारे श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातच झाला आणि म्हणून त्या श्री दत्तात्रय महाराजांना सह्याद्रीचा राजा असं म्हटलं जातंय. एकतीस डिसेंबर रोजी माहूर या ठिकाणी गेलो. दोन दिवस श्री दत्तात्रय महाराजांना विडा समर्पित करून स्मरणासाठी बसलो आणि स्मरण झाल्यानंतर या ठिकाणी परमेश्वर अवतार प्रसन्न होऊन या ह्या आज या रोजी आणलेला जो विशेष आहे, जो पवित्र पाषाण आहे, तो आम्ही डोक्यावर घेऊन, हातात घेऊन या ठिकाणी श्री क्षेत्र माहूरवरून तीन तारखेला निघलो आणि या ठिकाणी आज कोपरगाव या ठिकाणी, कोपरगावच्या पुढे कोळपेवाडी या ठिकाणपर्यंत आम्ही या ठिकाणी पायी पायी आलो आणि या पायी आल्यानंतर या ठिकाणी किशोर पालवे आम्हाला न्यायला आला आणि स्वामींचा श्री दत्तात्रय प्रभूंचा या ठिकाणी स्वागत समारंभ मोठ्या थाटामध्ये करणार होतो, परंतु या लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी थोड्या प्र-, थोड्या प्रमाणातच या ठिकाणी छोटीशी मिरवणूक ठेवून स्वामींचं या ठिकाणी केपा नगरीमध्ये स्वागत केलं आहे, सत्कार केला आहे. आणि महानुभावांचे दुसरे अवतार श्री दत्तात्रय महाराज या ठिकाणी आम्ही या श्री दत्तात्रय महाराजांचा विशेष अ, पायी या ठिकाणी श्री हरी गोसावी आणि मी निलेश मानेकर या ठिकाणी घेऊन आलो आहेत. आम्हाला मनस्वी आनंद होत आहे की आज श्री दत्तात्रय महाराजांचा विशेषाला आम्ही घेऊन या ठिकाणी आलो. आम्ही काय फार मोठं काम केलेलं नाहीये, जे लोक करतात तेच केलं आहे, परंतु जो या लॉकडाऊनच्या काळामध्ये राहिलेली उर्वरित सुट्टी होती त्या सुट्टीचा मी फायदा घेतला आणि तो या ठिकाणी पवित्र पाषाण तो या ठिकाणी घेऊन आलो आहे. आणि जे या स्वामींच्या मिरवणुकीसाठी आलात त्यासाठी मी त्यांचाही आभार मानतो. आणि ही आजची न्यूजची सेवा श्री दत्ताभाऊ गोसावी यांनीही केली. आम्ही त्यांना नको म्हणत होतो, परंतु त्यांचा हा भावार्थ या ठिकाणी खूप महत्वाचा आहे. वेळोवेळी या ठिकाणी ते परमार्गाच्या उपयोगात येत असतात आणि आजही ते या स्वामींच्या मिरवणुकीसाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात. त्यांच्या, त्यांचंही मी या ठिकाणी माझ्या वतीने आणि आमच्या सर्व पुजाऱ्यांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय, आभार मानतोय.
केपानगर येथील भव्य दिव्य स्वागतानंतर ही पायी दिंडी तालुक्यातील निमगाव येथे पोहोचली. यावेळी येथील नवीन श्रीकृष्ण मंदिरात श्री दत्तांच्या पालखीचा थोडा वेळ विश्राम करून पदस्पर्श करण्यात आला. यावेळी दत्तात्रय गोसावी यांनी मकर संक्रांत निमित्त सर्व भाविक भक्तांना तिळगुळाचे वाटप केले. श्री दत्त स्वामींच्या पादुकांच्या मिरवणुकीनंतर ही पायी दिंडी तालुक्यातील निमगाव येथे पोहोचल्यानंतर येथे गेल्या बारा वर्षापासून सुरू असलेल्या श्री कृष्ण मंदिराचे काम पूर्णत्वास आल्याने या मंदिरात श्री दत्त पादुकांचा विसावा व्हावा यासाठी काही काळ ही दिंडी या ठिकाणी थांबली होती. यावेळी निमगाव येथील महानुभाव पंथीय भाविकांकडून पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी दत्तात्रय गोसावी यांच्याकडून संक्रांत निमित्त सर्व भाविकांना तिळगुळाचे वाटप करण्यात आले व त्यांच्या हस्ते विडा अवसर व विविध धार्मिक पूजा करण्यात आली. या प्रसंगी महानुभाव भाविक भक्त उपस्थित होते. एस एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
निमगाव हे शहर, निमगाव हे स्थानिक गाव आहे. जसं आपण जे म्हणतो खेडेगाव, त्या पद्धतीने हे खेडेगाव आहे. त्या खेडेगावामध्ये श्री दत्तात्रय महाराजांचं मंदिर ही बाकीच्या भाविकांची इच्छा होती की बुवा ही दत्तात्रय महाराजांचं मंदिर इथं गावच्या स्थानिक याच्यात व्हावं, म्हणून गावकऱ्यांनी प्रयत्न करून दोन हजार दहा साली या मंदिराची पाया खोदणी केली. पाया खोदणी केल्यानंतर काही अडथळ्यामुळं ते काही लांबत राहिलं. तर मग चोवीस चोवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी या मंदिराचं सभामंडप उद्घाटन, मूर्ती स्थापना, कळसारोहण झालं. तर आता नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांती भरपूर म्हणजे अनेक देशात अनेक ठिकाणी होत असते. तशी या दत्त मंदिरात सकाळपासून पहाटे साडेपाचला आरती झाली. आरती झाल्यानंतर काही भक्तिजन सकाळी सकाळी येऊन तिळगुळ देवाला ठेवून गेलेत. तर मग देव देवाला ठेवल्यानंतर मग आमच्याकडे मागणी केली की बाबा तिळगुळ द्या. तर तिळगुळ आमचं कारण असं असतं, विधी म्हणजे देवाला ठेवल्याशिवाय आम्ही कोणती वस्तू घेऊ शकत नाही आणि देऊ शकत नाही. तर त्या पद्धतीने आम्ही देवाला ठेवली. देवाला ठेवल्यानंतर अनेक भक्तिजन येतात, तर मग भक्तिजनांना तिळगुळाची वाटप केली जाते. तर बारगाव पिंपरीचे दत्ताभाऊ गोसावी ते इथं येऊन तिळगुळाचा कार्यक्रम केलेला आहे. दुपारी बारा वाजता देवाला विडा झाला आणि तिळगुळ देवाला ठेवण्यात आले, उपहार दाखवण्यात आला. या परीने ही मार्ग व्यवस्था चालू आहे.
मी रामकृष्ण महादू सानप बोलतोय.
आमच्या या मंदिराची दहा बारा वर्षापासून प्रयत्न चालू होते आमचे आणि त्याच्यानंतर आमच्या गावानं खूप सहकार्य करून हे मंदिर इथं उभं केलं, श्रीकृष्ण मंदिर. आणि याच्या उद्घाटनासाठी आम्ही हेमंत आप्पा गोडसे हे सुद्धा बोलवले होते अहो आणि उदयभाऊ सांगळे सुद्धा आले होते इथं कार्यक्रमाला. खूप परिश्रम आमच्या गावानं खूप सहकार्य केले. तसेच आमच्या इथं आसपासला सोळेवाडीसुद्धा श्रीकृष्ण मंदिर आहे आणि याचा इथल्या भाविकांनी खूप लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना सांगतो.